मित्रांनो, ही आहे बीडचे उपसरपंच govind barge यांची अंत्ययात्रा. बीड जिल्हा गेवराई तालुक्यातील लखुमसला येथील माजी उपसरपंच govind barge यांनी स्वतःला संपवलं. तालुका बार्शी येथील कला केंद्रातील नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंगळवारी सासुरे गावामध्येच govind barge यांनी स्वतःच्या गाडीतून स्वतःच्या पिस्तुलाने गोळी झाडून स्वतःचं जीवन संपवलं. या घटनेनंतर वैराग पोलिसांनी वापरलेल्या पिस्तुलाचा तपास सुरू केलेला आहे. दरम्यान या घटनेच्या तपासात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. दरम्यान पूजा ही govind barge यांना वारंवार कोणत्या ना कोणत्या गोष्टीची मागणी करायची, धमक्या द्यायची. या सर्व मानसिक त्रासाला ते कंटाळलेले होते, अशी माहिती त्याच्या मित्राने दिलेली आहे. त्याचबरोबर तिचा इंस्टाग्रामवरील एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून या व्हिडिओमध्ये तिने बोटात चार अंगठ्या, हातात पाचशेची नोट घेऊन मला या माणसाची विचित्र सवय लागलेली आहे, हा माझ्या आयुष्यातून गेला तर माझं फार अवघड होईल असं म्हटलेलं आहे. या रीलचा आणि या प्रकरणाचा काही संबंध आहे का यावर सुद्धा पोलीस तपास करत आहेत. govind barge यांनी गेवराई येथे बंगला बांधला होता. या बंगल्यामध्ये नर्तकी पूजा ही दोन दिवस राहिली होती. पूजाला गेवराईतील तो बंगला आवडला, त्यामुळे तिने तो बंगला माझ्या नावावर कर म्हणून हट्ट धरला होता. दरम्यान govind barge यांनी मी तुला दुसरा बंगला बांधून देतो असं पूजाला म्हटलं होतं. आपल्या प्रकरणाची माहिती वडील व बायकोला झाल्यास माझी बदनामी होईल असंही त्यांनी पूजाला सांगितलं होतं. तरीसुद्धा पूजाने माझा वाढदिवस पंधरा सप्टेंबरला आहे, त्याच्या अगोदर बंगला नावावर करा आणि भावाला पाच एकर जमीन घेऊन द्या म्हणून तगादा लावला होता. जर बंगला नावावर नाही केला तर बळजबरी केल्याची तक्रार करण्याची धमकी दिल्याने गोविंदाचा बळी गेला असल्याचं नातेवाईकांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे वैराग पोलिसांनी पूजा गायकवाडला न्यायालयात उभा केलं असता तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा कसून तपास करताना पूजा गायकवाडच्या इंस्टाग्रामवर एक रील आढळून आलेली असून त्या व्हिडिओमध्ये पूजाच्या बोटामध्ये चार अंगठ्या आहेत, हातात पाचशेची नोट आहे. ती लिपसिंग करताना मला या माणसाची विचित्र सवय लागलेली आहे, हा माझ्या आयुष्यातून गेला तर फार अवघड होईल असं म्हटलेलं आहे. या व्हिडिओबाबत सुद्धा पोलीस चौकशी करत आहेत. मित्रांनो, एकंदर असा प्रकार आहे, परंतु आपला समाज सुधारायला तयार नाही. अशी एक म्हण आहे की कीर्तनाने समाज सुधरत नाही आणि तमाशाने समाज बिघडत नाही.
असं काहीतरी वास्तव दिसून येत आहे समाजामध्ये. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेले फक्त दोन विटाळ आहेत, परंतु आपण विटाळ दुसरेच पाळतो. साधू संतांनी काय सांगितलेलं आहे हे समाजाने कधीही लक्षात घेतलेलं नाही. समाजाचं जे काही वाटोळं झालेलं आहे, जी अधोगती झालेली आहे, ती केवळ आणि केवळ वारकरी साधू संतांचे विचार लक्षात न घेतल्यामुळे आणि सांगणाऱ्यांनी सुद्धा ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे की वारकरी साधू संतांचे विचार सांगण्याची, त्यांनी सुद्धा हे विचार नीट प्रकारे सांगितलेले नाहीत. लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांनी दोनच विटाळ सांगितलेले आहेत. विटाळ तो परद्रव्य परनारी, दुसऱ्याचं धन आणि परस्त्री याचा विटाळ तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे. परंतु ज्यांच्यावर ही सांगण्याची जिम्मेदारी आहे तेच याच पद्धतीने आचरण करत नाही, त्यामुळे सगळा घोटाळा झालेला आहे. त्यामुळे समाजाने समाजाने आता सांगणारावर अवलंबून न राहता प्रत्येकाच्या घरामध्ये तुकाराम महाराजांची गाथा आवश्यक आहे आणि प्रत्येकाने तुकाराम महाराजांचे विचार आत्मसात करणं गरजेचं आहे. त्याशिवाय यामध्ये बदल होणार नाही. लक्षात ठेवा, येथे चूक जरी Pooja gaikwadची असली, Pooja gaikwadला काय कायद्यानुसार सजा होईल ती होईल, शंभर टक्के चूक तिची आहे, परंतु तितकीच चूक सरपंच बर्गे यांची सुद्धा आहे. एक बायको असताना, सगळं काही व्यवस्थित असताना जर या लेवलपर्यंत जात असेल आणि आपलं स्वतःचे जीवन संपवण्यापर्यंत जर जात असेल तर मित्रांनो चूक त्यांची सुद्धा आहे. आणि मित्रांनो ही काही पहिली घटना नाही आणि शेवटची घटना नाही. अनेक जिल्ह्यामध्ये अनेक लोक यामुळे बर्बाद झालेले आहेत, अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत आणि अजून आता किती जणांचे कुटुंब उद्ध्वस्त होणार. ऑनलाईन रमी असेल, हे डान्स बार असतील, हे नर्तकी असतील, ही जी व्यसनं असतील, यामुळे अनेकांचे घर, कुटुंब, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणजे समाजाची वाटचाल ऱ्हासाकडे सुरू आहे, अधोगतीकडे सुरू आहे, याचा विचार होणं गरजेचं आहे. आपलं मत कॉमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.